नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कुटुंबात pitradosh असल्याची लक्षणे. बघा, आपल्या कुटुंबातील मृत झालेल्या व्यक्तींना, पूर्वजांना पितर म्हटलं जाते. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी त्यांच्यासाठी कुटुंबातील मृत व्यक्तींचे स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध पूजा करतात. मात्र तरीही अनेकदा काही व्यक्ती पितृदोषांचा सामना करतात. आपले पितर जर आपल्यावर नाराज असतील तर त्याचा वाईट परिणाम अनेक मार्गाशी आपल्याला भोगावा लागतो. पितर तुमच्यावर नाराज असल्यास तुमच्या सर्व कामामध्ये सतत अडथळे निर्माण होतात. कितीही मेहनत केली तरीही कामात हवे तसे यश मिळत नाही. पितर नाराज असल्यावर कुटुंबात सतत कलह निर्माण होते. कुटुंबात सतत भांडणी होतात. कुटुंबामध्ये कटकट किरकिर रोज चालू असते आणि कुटुंबातील व्यक्ती एकमेकांचा मत्सर करू लागतात. पितर नाराज असल्यावर कुटुंबातील मुलगा किंवा मुलीच्या लग्नामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. तसेच विवाहित जीवनातही अनेक वाद निर्माण होतात. अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच पितरांच्या नाराजीमुळे मूल होण्यासही अडथळे येतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षात आपल्याला पितरांचे दर्पण आणि श्राद्ध श्रद्धेने करावे. फक्त पितृपक्षच नाही तर कोणत्याही महिन्यातील अमावस्या, पौर्णिमा, त्रयोदशी आणि चतुर्दशी या तिथींना घराच्या दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावा. त्याचबरोबर दररोज सकाळी उठल्याबरोबर दक्षिणेकडे तोंड करून पितरांना वंदना करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि गाईला, कुत्र्याला, पक्ष्यांना खाऊ घाला. यामुळे तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाही. तुम्हाला पित्राचा त्रास होणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.